सांगली जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा शहरातील विटा मायणी रोडवरील विटा नगरपालिकेसमोर सुधाकर कॉम्प्लेक्समध्ये असलेले घड्याळ म्हटलं की विठ्ठल वॉच हे शोरूम आहे. तसेच प्रत्येक नामवंत विविध कंपन्यांचे घड्याळ विक्री व दुरुस्तीसाठी विठ्ठल वॉचमध्ये गॅरंटेड व योग्य सल्ला, योग्य मार्गदर्शन. खरेदी करताना ग्राहक हेच आपले दैवत. चार पैसे कमी मिळू देत, पण ग्राहकांना सेवा व संधी आपुलकी देणं विठ्ठल रुक्मिणीच्या साक्षीने विठ्ठल वॉच म्हणून विटा शहरात प्रसिद्ध शोरूम आहे. दसरा दीपावली औचित्य साधून भेटवस्तू देत येणाऱ्या ग्राहकांना विविध सवलती व तसेच नामवंत कंपन्यांची घड्याळ विक्रीसाठी सज्ज ठेवण्यात आले. दुकानाचे मालक शंकर दत्तू वाघमारे, राजकुमार वाघमारे यांनी घड्याळामध्ये प्रत्येक व्हरायटी उपलब्ध करून ग्राहकांना सेवा देणं, एकदा दुकानात ग्राहक आले की पुन्हा ते दुसऱ्या दुकानात जाण्याचं नाव घेत नाहीत, असं विश्वासाची परंपरा जपणारं विठ्ठल वॉच घड्याळ खरेदीसाठी दुकान शोरूम प्रसिद्ध आहे. गेली 40 ते 45 वर्षाची अखंडित परंपरा आजही जपत आहेत. दुकानाचे प्रोपायटर शंकर दत्तू वाघमारे व राजकुमार वाघमारे पारेकर यांनी ही परंपरा जोपासली आहे. दीपावलीच्या निमित्ताने विविध प्रकारचे घड्याळ खरेदीसाठी ग्राहकांची झुंबड उडाली आहे. विविध प्रकारचे सर्व डिझाईन घड्याळ व अन्य साहित्य खरेदीसाठी ग्राहकांची गर्दी दिसून येते. येणाऱ्या ग्राहकांना सेवा देण्यासाठी चंद्रकांत सकट, इरफान मुल्ला, शाहरुख शिकलगार हे या ठिकाणी येणाऱ्या ग्राहकांना सेवा देण्याचं काम करतात. दुकानात येणाऱ्या ग्राहकांना सुद्धा दीपावली निमित्ताने गिफ्ट भेट देत ग्राहक हेच दैवत आहे, असं वाघमारे परिवार यांनी सांगितलं.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.